नाव आणि पत्ता.
मी पवन तोडसम, मुक्काम पोस्ट जटाळा, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ.
अच्छा, आणि हे आंध्र प्रदेशला लागून किती किलोमीटर येते?
लागूनच आहे, सात किलोमीटर आंध्र प्रदेश म्हणजे तेलंगणा.
फक्त सात किलो तेलंगणाला लागून येते सात किलोमीटर.
होय, सात किलोमीटर.
ठीक आहे दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव निकेश नैताम, जटाळा.
गाव तेच. बरं ठीक आहे.
तेच गाव, एक जटाळा.
तुम्ही आता याच्या आधी आपल्याकडून झटका मशीन नेले आहे का?
तुमच्याकडून नाही नेले तर ते आमच्या इथं एक आहे शेजार
अक्षय मंगाम.
अक्षय मंगाम त्यांनी नेलेली आहे.
अक्षय म्हणून. हो, गेल्या वर्षी
बरं, मग तुमच्याजवळ झटका मशीन नव्हत्या का याच्यापूर्वी?
होते.
होत्या का? मग ते काय झाले?
हां, चोरी गेलेले आहे.
त्या चोरी गेल्या.
हां.
मग त्यानंतर नितेश भाऊनं तुम्हाला सांगितलं की बा म्हणजे तुमचं इथं येण्याचं कसं काय बा ठरलं?
हो.
अक्षय मंगाम तुमच्याकडे ॲग्री पॉवरचं जे मशीन आहे
घेतलेलं आहे.
हां, घेतलं.
ते घेतलेले आहे.
रिझल्ट कसे आहे त्यांचे?
रिझल्ट खूप चांगले आहे.
घेतलं,
त्यांचं
खूप चांगले.
जबरदस्त आहे.
पाहून आम्ही आलो. त्यांनी सांगितलं आम्हाला घ्या, त्यांच्या ह्याच्यानं आम्ही इथपर्यंत आलो.
अच्छा अच्छा, की बा इथं इथं घ्या. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे इथपर्यंत आलेले आहे. म्हणजे बरं, त्यांना घेऊन किती दिवस झाले?
हो, एक वर्ष झालं.
एक वर्षाचं.
त्यांना एक वर्ष झालं म्हणते. नितेश भाऊ जे आहे मंगाम यांचे मित्र, त्यांना घेऊन एक वर्ष, अक्षय भाऊ मंगाम त्यांना मशीन घेऊन एक वर्ष झालेलं आहे आणि भाऊ इथपर्यंत आले फक्त त्यांचा रिझल्ट पाहून.
नाही, अक्षय अक्षय मंगाम.
बरोबर आहे ना?
बरोबर सर.
बरं, इथं आल्यानंतर तुम्हाला भाव वगैरे किंवा आमचे जे माणसं तुम्हाला माहिती सांगते हे सविस्तर सोपी वाटली का?
हो.
सोपी वाटली, एकदम चांगली सर.
आणि मशीन कशी वाटते पाहिल्यानंतर?
पाहिल्यानंतर चांगलं आणि खोलून दाखवले पण, खोलून दाखवलं.
खोलून दाखवलं, बाकी इकडं असं होत नाही.
असं होत नाही, मशीन घ्या चालले जा.
हो, आणि चालले जा बाबा, बरोबर आहे.
बरोबर,
बाकी आधी फिटिंग कशी करायची हे सुद्धा माणसं समजावून सांगते.
बरोबर सर.
ठीक आहे. तर मंडळी, भरपूर सारे शेतकरी आहे जे आपल्यापाशी येतात आणि समाधानी होऊन जातात, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि खूप कमी रुपयात, म्हणजे जे झटका तुम्हाला दहा बाजार हजार रुपयात मिळायचा ते फक्त आपल्याजवळ आठ हजार दोनशेला मिळते आणि पन्नास एकरपर्यंत क्षेत्र त्यात होते. ठीक आहे. तुम्हाला जर हे खरेदी करायचं असेल तर नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ इथं हे मशीन उपलब्ध आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.